किंवा त्यांच्याकडनं किंवा अवतीभोवती जे आपण निरीक्षण करत असतो त्यातनं आपल्याला सातत्याने सांगितलं जातं की अगदी अजाणते वयामध्ये पुरुषाच्या एक वेगळा जो स्पर्श असतो, या स्पर्शाबद्दलचं जे काही अनुभव असतात त्या स्त्रियांना आलेल्या, त्या महिलांना, बालिकांना, त्या अनुभवांच्या बाबतीत कधीच त्या मोकळेपणी बोलू शकत नाही. त्यांच्यावर प्रचंड दडपण असतं, सामाजिक दडपण, कौटुंबिक दडपण आणि मग अतिशय विपरीत परिस्थिती जर झाली तर मग डॉक्टरांपर्यंत आणि पोलिसांपर्यंत प्रकरण जातं. पण इथे पुन्हा कायद्याचा सपोर्ट, कायद्याचा आधार जर मिळवायचा झाला तर आपल्याला पुन्हा ह्या 2013च्या कायद्याकडे बघावं लागतं. तर मी जाणीवपूर्वक हा आत्ता उल्लेख एवढ्यासाठी केला आहे की आपण सगळेजणं या 21व्या युगातल्या आधुनिक भारताचे सगळे स्वतंत्र नागरिक आणि एक सुजाण नागरिक, सुशिक्षित नागरिक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की जर आपल्या अवतीभोवती किंवा आपल्या नजरेला अशा काही घटना घडताना दिसत असतील तर तिथे आपल्याला हस्तक्षेप करून या सगळ्या घटनांना निर्बंध घालायला आपण सुद्धा त्यामध्ये कुठेतरी आपला वाटा दिला पाहिजे. ह्यासाठी मी आत्ता हे बोलते आहे. पुढे सार्वजनिक स्थळांवर सुद्धा अनुभव येतो. तो काही प्रत्यक्ष बलात्कार झालाच पाहिजे अशी नसते, पण स्त्रियांकडे बघण्याची जी एक दृष्टी असते त्या दृष्टीमध्ये सुद्धा परिवर्तन होणं खूप आवश्यक आहे आणि ह्या दृष्टीने सुद्धा आपल्याला एक भान जागृत करणं आवश्यक आहे. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या विषयावर आजची ही कार्यशाळा आहे ती कार्यशाळा म्हणजे तो विषय म्हणजे कामाच्या ठिकाणी होणारं लैंगिक शोषण. आज काळ असा आहे की सगळे स्त्री आणि पुरुष हे वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं घराबाहेर पडतात. ग्रामीण भागामध्ये स्त्रिया शेतावर जातात, वेगवेगळ्या कुटीर उद्योगांमध्ये असतात, वेगवेगळ्या शासकीय आणि निमशासकीय किंवा राजकीय क्षेत्रावर आपापल्या क्षेत्रामध्ये त्या योगदान देत असतात. अशा वेळेला ह्या स्त्रिया ज्या मोकळेपणाने काम करू शकतात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे पुरुष शक्ती आहे का, किंवा त्या नीटपणे काम करू शकत नाही अशा वेळेला पुरुषांकडनं त्यांना धोका आहे का, अशा दोन्ही पातळींवर आपल्याला चर्चा करायची आहे आणि विचार पण करायचा आहे. तर ह्या संदर्भात शिक्षण, समानता आणि संधी यामुळे स्त्रिया ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व गाजवीत आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना सुरक्षितता मिळणं आणि त्यांच्या कामाचा खरा म्हणजे खरी ऊर्जा त्यांना उपयोगात आणून देता येणं आणि या भारताच्या विकासाला हातभार लावता येणं हा खरं म्हणजे उद्देश असतो. आणि ह्युमन रिसोर्स.